जाने क्या बात. घरात झाड असलेला हे फायदा आहे, काढा खावा तोडून काय. परतांड आणि पणजी. वाव. बाय म्हणलं.
ऍक्शन. काय करणार आहे?
ऍक्शन कर. ऍक्शन करणार आहे म्हणते म्हणजे. So hello guys, welcome, good morning and कसं काय? गाणं बघ ना कुठलं. आज आहे नाश्त्याला उपीट आणि इकडे सगळेजण बसल्यात बघा. आई पण बसले उपीट खायला, शेव टाकून घेतले. आणि इकडे छोटा मेंबर सगळ्यात म्हणजे ही पणजी है ना, पणजी ना तू, आम्ही नातू झालो आणि हे झाला परतांड. परतांड आणि पणजी दोघं सोबत बसल्यात खायला. बघा, बघून घ्या एकमेकाला. परतांड विहानच्या लग्नाबरोबर थांबून जात तो. मम्मीचं आणि पप्पाचं सुरू आहे जळण काढायचं. वर ठेवलं होतं टेरेसवर. आम्ही इथे बस शूट करा आणि विहान म्हणलं बस खाली, तर बसाने नाही म्हणते, मी ॲक्शन ॲक्शन करणार आहे, मी व्हिडिओ करणार आहे, तेच करणार आहे म्हणते. सो आता आम्ही कुठं नाही जाणार, घरीच करणार आहे शूट आज. आहे ना? खाऊन पिऊन बसलाय बघा कसा. आता रेडी झालोय, आता आम्ही शूट करणार आहे. सो आणि एकदा बनाना बघूया म्हटलं तर कालपेक्षा स्पीड वाढायला लागले, म्हणजे पिकायची स्पीड वाढायला. तुम्हाला दाखवतो.
आता पुढचे पण झाले.
बघा, काल ह्याच्यापेक्षा कमी होते का कालच्या ब्लॉगमध्ये तुम्ही बघितलंय. आता पुढचे पण पिवळे झाले, म्हणजे स्पीड वाढले हा पिकायच्या. बघा, हे विहान आणि अनन्या आल्या बघायला है ना. चला इकडे बघा विहान, इकडे बघ, बनाना कुठं आहे?
तू काय करणार आहे आता विहान? ऍक्शन. काय करणार आहे?
ॲक्शन कर. ॲक्शन करणार आहे म्हणतोय म्हणजे. वाव, बघा, भारी मजा व्हायची. सगळ्या फणी तू एकटीच खाऊन टाक. गोड आहे.
एकदम गोड आहे. आता काही टेन्शन नाही, स्वयंपाक झाला असला नसला तरी डायरेक्ट.
भूक लागली काय? बाय गाईज, बनाना काढले आणि लगेच खायला. हे बघा, घरात झाड असलेलं हे फायदा आहे, काढा खावा तोडून काय, आणि एकदम हेल्दी, विदाऊट केमिकल. चांगलं आहे काय?
जाने क्या बात है. तर गाईज आता आम्ही शूट करत होतो, शेवटी सिया येऊन व्हिडिओमध्ये शूटमध्ये ॲक्टिंग करून दी एंड झाला आजच्या शूटचा. सियाने केला आहे ना. आणि तेरे नाम आहे बघा सिया आमची बघा. ए, लग्न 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 लग्न. आम्रखंड घेऊन आल्या अतुल मामासोबत आणि एकटंच खाल्ल्या. आम्ही इथं शूट करायला आम्हाला भूक लागली आणि आता आल्यावर दाखवल्या. असं खाल्लं, असं खाल्लं, असं खाल्लं, कसं खाल्लं. तर चला आता आम्ही पण जेवतो. आम्ही दोघं जेवलो नव्हतो. सो आत्ता हा 4 वाजले आणि आत्ता
4 वाजले.
आता तू काय काम करत नाही, झोपतच नाही तू आता.
आम्ही भूक लागलेले, तर आता जेवतो पटकन आणि थोडा आराम करतो. चला गाईज जेवूया. आता आम्ही जेवायला बसलोय आणि जेवणामध्ये काय काय बघा, गवारची आमटी, गवारीची सुकी भाजी आहे, येलो राईस, व्हाईट राईस, चपाती आणि आम्रखंड. आणि हिला आवडत नाही आम्रखंड, त्यामुळे हिने घेतले नाही. चला या जेवायला गाईज. या पण आले. काय जेवणार आहे? हां जेवणार आहे काय? पाऊस बघा, असा पाऊस रोज सुरू आहे, बाहेर जाता येत नाही ना काहीच नाही. कंटिन्यू 4 किती महिना झाला आता है ना, 15 दिवसच झाले कंटिन्यू असा पाऊस आहे. आता रात्र झाली, रात्रभर पडतोय आणि परत सकाळी सेमच राहते, दुपार पण राहते, असं आहे. पण दाखवलं, लाईट पण गेली, पूर्ण अंधार झालाय बघा, आहे का?
मी जेवते पण आधी अजय मामचं ब्लॉग एंड करूया म्हटलं तर लाईट गेल्या आणि पाऊस सुरू आहे. तर आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि तुमच्या प्रेम असंच राहू दे. Till then bye.
जेवा, बाय म्हणले की. हा चला बाय बाय. हा बस.